Rahaupdatenews.
निर्यात बंदी उठवताच बाजार समितीत कांद्याच्या दरात 622 रुपयांची उसळी, आवकही निम्म्याने घटली. किरकोळ बाजारातही 5 ते 10 रुपयांची वाढ. कांद्यावर केंद्र सरकारने निर्यात घातली होती, त्यावेळी कांद्याचे दर नियंत्रणात होते. मात्र कांद्यावरील निर्यात खुली होताच कांद्याचे दर पुन्हा एकदा वाढले आहे. आज चाळीसगाव बाजार समितीत कांद्यांच्या सरासरी भावात क्विंटल मागे तब्बल 550 रुपयांची वाढ झाली आहे. तर किरकोळ बाजारातही किलो मागे 5 ते 10 रुपयांची वाढ झाली. कांद्याचे दर वाढल्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर येत्या काळात कांद्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. केंद्र सरकारने 8 डिसेंबर 2023 रोजी कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. स्थानिक बाजारपेठांतील कांद्याचे दर नियंत्रणात आणण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात होतं. निर्यात बंदी झाल्याने कांद्याचे दर किरकोळ बाजारात 10 ते 15 रुपये किलो, तर घाऊक बाजारात सरासरी 1100 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत उतरले होते. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. सरकारच्या या निर्यातानंतर शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत ठिकठिकाणी आंदोलने सुरू केली होती. 31 मार्च 2024 पर्यंत कांदा निर्यात बंदी राहणार असल्याचे परिपत्रक सरकारकडून काढण्यात आलं होतं. याचा मोठा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला होता. शेतकऱ्यांमधील वाढता रोष पाहून केंद्राने 31 मार्चपर्यंत लादलेली निर्यात बंदी 42 दिवस आधीच उठवली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली समितीने रविवारी हा निर्णय घेतला. 3 लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात होणार असून 50,000 टन कांदा बांगलादेशातूनही आयात केला जाणार आहे. बघा यावेळी कपिल पाटील काय म्हणाले.
12 तारखेला मोदी सरकारने कांद्या निर्यातीवरील बंदी उठवून जवळपास 3 लाख टन कांदा निर्यातीची परवानगी दिल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव या ठिकाणी कांद्याचे भाव हे जे 15 दिवसात सुरू होते त्यापैकी 700 ते 800 रुपयाने भाव वाढलेले आहेत. या दुष्काळाच्या परिस्थितीत शेतकऱ्याला या निर्णयाचा मोठा दिलासा आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक वाढली आहे आणि या निर्णयामुळे शेतकरी बांधवांमध्ये आनंद व्यक्त केला जात आहे. त्यामुळे मी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने व तमाम शेतकरी बांधवांच्या वतीने मोदी सरकारचे अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.